मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तीन वाहनांचा विचित्र अपघात, गॅस टँकरच्या चालकाचा केबिनमध्ये अडकून जागीच मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एका ट्रेलरने समोरील गॅसच्या टँकरला जोरदार धडक दिली, तर गॅसच्या टँकरने समोरच्या कार कंटेनरला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांच्या विचित्र अपघातात गॅस टँकरच्या चालकाचा केबिनमध्ये अडकून जागीच मृत्यू झाला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे ही तिन्ही वाहने जात असताना बोरघाटात आडोशी येथील नवीन बोगद्यात आली असता ट्रेलरने गॅस टँकरला तर गॅस टँकरने समोरील कार कंटेनरला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. यामध्ये टँकर चालक अक्षय ढेले याचा टँकरच्या केबिनमध्ये अडकून जागीच मृत्यू झाला, तर कंटेनर चालक पळून गेला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.